तर हाय मैत्रिणींनो, मी इथे डिझायनर ब्लाऊज बनवण्यासाठी बघा इथे काही साहित्य आणलेलं आहे, ते मी तुम्हाला समोर दाखवते आणि मला कितीला एक बंडल पडलं ते सुद्धा मी तुम्हाला सांगते आणि क्वालिटी कशी आहे तुम्ही समोर बघा. तर मी तर लेस दोरी आणि काही डायमंडची लेस, वेगवेगळ्या ज्या लेस आलेल्या आहे मार्केटमध्ये मी त्या आणलेल्या आहे. माझ्याकडं होत्या थोड्याफार लेस, पण त्या थोड्या खराब झालेल्या आहे, त्याच्यामुळे मी दुसऱ्या लेस इथं आणलेल्या आहे नवीन ट्रेंडिंग ज्या चालू आहे त्या. तर बघा अशा पद्धतीने मी 3 दोऱ्यांचे बंडल आणलेले आहे आणि सिल्वर कलरचे 2 आणलेले आहे, काही गोल्डन आणलेले आहे, जे ट्रेंडिंग चालू कलर आहे तेच मी इथे आणलेले आहे आणि मोती आणलेले आहे काही 3 प्रकारचे. तर ते कशा रेटमध्ये भेटले ते मी तुम्हाला सांगते. तर हे जे व्हाईटमध्ये मोती आहे, मीडियम साईज आहे ही, हे मला 40 रुपयाचे एक छटाक सांगितले होते, तर मी ते अर्धी छटाकच आणलेले आहे. आणि हे सुद्धा 40 रुपयाचे 100 ग्राम, तर मी 50 ग्रॅमच आणलेले आहे, ते सुद्धा मला 20ला पडले. आणि हे जे गोल्डन आहे हे 70 रुपयाचे 100 ग्राम होते, तर मी ते सुद्धा 50 ग्रॅमच आणलेले आहे. जसे लागते तसे मी घेऊन येत असते. आणि ही आहे डायमंडची लेस आहे, याने खूप छान असं लुक ब्लाऊजला येतं. गोल गळ्यावरती सिंपल लेस जरी लावली तरी खूप छान येते, लुक खूप छान येतं. आणि ही 9 मीटर लेस मला 200 रुपयामध्ये पडलेली आहे. आणि हे बघा नवीन लेस आलेली आहे ही मार्केटमध्ये, तर ही मला 130 रुपयाला हे बंडल पडलेलं आहे आणि ही सुद्धा 9 मीटरच आहे. तर खूप छान असं लुक येतं याने ब्लाऊजला. काही अशा पद्धतीने ही फ्रिलची लेस आहे सिल्वर कलरमध्ये, आपण ही स्लीव्जला सुद्धा यूज करू शकतो आणि बॅकला सुद्धा यूज करू शकतो. तर इथे मी डोरीचे बंडल आणलेले आहे 3, हे मला पर 30 रुपयाला हे बंडल मला पडलेलं आहे. आणि हे गोल्डनमध्ये एक आणलेलं आहे बघा, आणि हे बंडल मला 60 रुपयाला असं पडलेलं आहे. आणि हे पान आकाराचं आहे, याने सुद्धा खूप छान असं ब्लाऊज डिझाईनला लुक येतं. आणि हे मला 70 रुपयाला पडलेलं आहे. आणि हे कमी आहे, 7 मीटरच आहे हे. आणि हे बघा हे सुद्धा 7च मीटर आहे, हे पण मला 70लाच पडलेलं आहे. आणि हे बघा अशा पद्धतीने काही याचं लुक आहे, ब्लाऊजवरती खूप छान असं लुक येतं डिझाईन. आणि हे बघा येथे मी गोल्डन कलरचं सुद्धा एक आणलेला आहे फ्रिलमध्ये, ते मला 120ला पडलेलं आहे आणि ते सुद्धा 9च मीटर आहे. तर हे सुद्धा आपण स्लीव्जला पण यूज करू शकतो आणि बॅक नेकला सुद्धा यूज करू शकतो.
खूप सुंदर आहे हे सुद्धा. हे सुद्धा मला 120लाच पडलेलं आहे. खूप छान असं आपल्या ब्लाऊजला याने लुक येतं. ज्यात नवीन ताई आहे त्यांच्यासाठी ही माहिती खूप छान ठरेल. आणि हे बघा, माझ्याकडे होते काही लेस वगैरे, ते व्यवस्थित सध्या ठेवलेले नाही, टाईमच भेटत नाही व्यवस्थित ठेवण्यासाठी. तर हे बघा, एवढे मी इथे लेस आणि दोरीची शॉपिंग केलेली आहे. आणि जे मोती आहे ते आपल्या ब्लाऊज डिझाईनसाठीच आपल्याला यूज करायला कामात येतात. तर नवीन ताई चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.